जोहार बांधवांनो आणि नमस्कार. आपलं स्वागत आहे ADIVASIYAT the voice of ट्राईब्सच्या आजच्या खास पॉडकास्ट भागात. आज आपण एका आदिवासी तरुणाच्या प्रेरणादायी प्रवासाची गाथा ऐकणार आहोत. हा तरुण आहे पालघरच्या जव्हार तालुक्यातील Krishna Gimbhal, ज्याने NEET 2025 मध्ये 417 गुण मिळवून आपल्या आदिवासी समाजाचा गौरव वाढवला. त्याच्या यशामागे आहे लिफ्ट फॉर अपलिफ्टमेंट या उपक्रमाचा मोठा हात. चला जाणून घेऊया ही गौरवशाली कहाणी. Krishna Gimbhal हा आपल्या पालघर जिल्ह्यातील डाभलोण गावातला आदिवासी बांधव. त्याचे वडील अल्पभूधारक शेतकरी, आई गृहिणी आणि कुटुंबात दोन भाऊ आणि एक बहीण. खड्ड्यांनी भरलेले रस्ते, मर्यादित सुविधा आणि आर्थिक अडचणी यांच्याशी लढत कृष्णाने शिक्षणाचा मार्ग निवडला. प्रेरणास्त्रोत: एकदा गावातल्या आरोग्य शिबिरात गेल्यावर त्याला कळलं की आपल्या भागात फक्त दोनच MBBS doctor आहेत. आदिवासी गावांमध्ये वैद्यकीय सुविधा जवळपास नसतात आणि रुग्णांना उपचारांसाठी मुंबई, पुणे, नाशिकसारख्या शहरांत जावं लागतं. यामुळे कृष्णाने ठरवलं की तो डॉक्टर होऊन आपल्या समाजाची सेवा करेल. पहिला अडथळा. 2024मध्ये नीट परीक्षा दिली, पण अपेक्षित गुण मिळाले नाहीत. पण कृष्णाने हार मानली नाही. त्याने पुन्हा मेहनत घ्यायचं ठरवलं आणि यावेळी त्याला लिफ्ट फॉर अपलिफ्टमेंटचा आधार मिळाला. लिफ्ट फॉर अपलिफ्टमेंट ही पुण्यातली एक संस्था आहे, जी 2015मध्ये डॉक्टर अतुल ढाकणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केली. या उपक्रमाचा ध्येय आहे की आदिवासी आणि आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना नीटसारख्या परीक्षांसाठी मोफत मार्गदर्शन द्यायचं. उपक्रमाची वैशिष्ट्ये: मेळघाट, गडचिरोलीसारख्या दुर्गम भागांतील विद्यार्थ्यांसाठी धाराशिव येथे मोफत निवास आणि प्रशिक्षणाची सोय आहे. तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन, अभ्यास साहित्य आणि प्रेरणा यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं आयुष्य बदललं आहे. यशाची आकडेवारी: आत्तापर्यंत 450 पैकी 300 विद्यार्थ्यांनी या उपक्रमाच्या मदतीने डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. 2025मध्ये 71 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळालं आणि सर्वच नीट उत्तीर्ण झाले. त्यापैकी 30 जणांना MBBS प्रवेशाची शक्यता आहे. कृष्णाचा प्रवास. विनलवलच्या आश्रमशाळेच्या प्रकल्प अधिकारी नेहा भोसले यांनी कृष्णाला या उपक्रमाशी जोडलं. मोबाईलवर मुलाखत देऊन कृष्णा पात्र ठरला आणि पुण्यात जाऊन त्याने रात्रंदिवस मेहनत घेतली. NEET 2025चं यश आणि भविष्याची स्वप्न. 14 जून 2025 रोजी NEET 2025चा निकाल जाहीर झाला आणि कृष्णाने 720 पैकी 417 गुण मिळवले आणि आदिवासी कोट्यांतर्गत त्याला MBBS अभ्यासक्रमाला प्रवेश मिळणं जवळपास निश्चित आहे. कृष्णाचं ध्येय: शहरात डॉक्टरांची गरज नाही, पण आपल्या आदिवासी गावांमध्ये डॉक्टरांची कमतरता आहे. मी माझ्या गावात, तालुक्यात आणि समाजात वैद्यकीय सेवा देऊ इच्छितो, असं कृष्ण सांगतो.
आदिवासी समाजासाठी प्रेरणा. कृष्णाचं यश फक्त त्याच्यासाठीच नाही, तर आपल्या संपूर्ण आदिवासी समाजासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याने दाखवून दिलं की जिद्द आणि योग्य संधी मिळाली तर आपणही मोठी स्वप्न साकार करू शकतो. आदिवासी समाजाला संदेश आणि समारोप. बांधवांनो, Krishna Gimbhal आणि लिफ्ट फॉर अपलिफ्टमेंट यांची ही कहाणी आपल्याला सांगते की शिक्षण आणि मेहनत आपल्या समाजाला पुढे नेऊ शकते. आपल्या मुलांना शिकण्यासाठी प्रोत्साहन द्या आणि अशा उपक्रमांना पाठिंबा द्या. लिफ्ट फॉर अपलिफ्टमेंटबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी त्यांच्या www.lfupune.in या वेबसाईटला भेट द्या. तुमच्या गावातल्या गरजू विद्यार्थ्यांना या उपक्रमाची माहिती द्या, जेणेकरून आणखी कृष्णा पुढे येऊ शकतील. बांधवांनो, हा पॉडकास्ट भाग तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल तर तो आपल्या आदिवासी बांधवांसोबत शेअर करा. ADIVASIYAT the voice of ट्राईब्सवर पुढच्या भागात पुन्हा भेटू, आणखी एका प्रेरणादायी कथेसह. जोहार, जय आदिवासी, जय भारत.